नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. शेतकरी बंधूंनो, आज जो आपण व्हिडिओचा विषय घेतलेला आहे त्यामध्ये आपण हळदीच्या बेणे प्रक्रियेविषयी थोडक्यात माहिती देणार आहोत. आता शेतकरी बंधूंनो, बेणे प्रक्रिया करते वेळेस शेतकरी बंधूंनो आपल्याला याच्यासाठी काय औषध वापरले पाहिजेत आणि ते कशा पद्धतीने वापरले पाहिजेत याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आ, बरेच शेतकरी आ, बेणे प्रक्रिया करते वेळेस अ, टाळाटाळ करतात. त्याचं कारण म्हणजे बेणे प्रक्रिया करण्याची जर ही प्रक्रिया थोडीशी अवघड आहे, किचकट आहे आणि मेहनती प्रक्रिया असल्यामुळे शेतकरी टाळतात. पण आपण जी ही प्रक्रिया सांगणार आहोत अतिशय सरळ, साधी, सोपी आणि कमी वेळामध्ये आणि अतिशय दर्जेदार उत्कृष्ट अशी अ, सोपी पद्धत बेणे प्रक्रियेची सांगणार आहोत. आता बरेच शेतकरी बियाणं काय करतात, पन्नास शंभर लिटर पाणी घेतात आणि त्याच्यामध्ये अ, बुडू बुडू बियाणं काढतात आणि ते अ, बेणे प्रक्रियेसाठी झाली असे समजतात. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर एखाद्या पॅकमध्ये समजा जर पन्नास लिटरच्या ड्रममध्ये म्हणा किंवा हौदामध्ये औषध टाकून जर पाणी केले आणि त्यामध्ये बेणं बुडून काढले तर ते कमीत कमी त्याच्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं ठेवलं तर त्याची बेणे प्रक्रिया सक्सेस होते. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, आपण अ, जेव्हा बेणे प्रक्रिया करतात तेव्हा पहिल्यांदा एकदा, दोनदा आणि तीनदा असं दोन तीन वेळेस ते बेणं त्याच्यामधून ब- टाकून काढलं की ते पहिल्या सुरूच्या दोन तीन वेळेच्या बेण्याला औषध सगळं निघून जाते आणि आपलं त्या औषधा म्हणजे जे पाणी आहे त्याच्यामध्ये फक्त पाणी राहते, म्हणजे केमिकल त्याच्यातलं खूप कमी झालेलं असते. मग मागल्या बेणं जे असते त्याच्यासाठी त्याची जी बेणे प्रक्रिया आहे ते चांगल्या पद्धतीने होत नाही किंवा त्याला जे औषधीचं प्रमाण योग्य आहे ते अं, लागत नाही. तर त्याच्यासाठी आपण एक सोपी आणि सरळ पद्धत अं, आपण दरवर्षीच्या मध्ये जे करतो ते आपण यावर्षी सगळ्या शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण ही पद्धत खूप सोपी आणि सक्सेस अशा पद्धतीची पद्धत आहे. तर पहिले आपण प्रक्रियेसाठी औषधं काय घेतली त्याविषयी विषय माहिती देतो. तर हे बेस्ट अग्रो कंपनीचं वार्डन वार्डन एक्स्ट्रा नावाचं अं, बुरशीनाशक आहे आणि कीटकनाशक आहे. याच्यामध्ये थायमेथोक्झाम, ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन आणि थायफिनोड मिथाईल, म्हणजे ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन आणि थायफिनोड मिथाईल असे दोन प्रकारचे बुरशीनाशक आणि थायमेथोक्झाम नावाचं कीटकनाशक. शेतकरी बंधूंनो, हे एफ एस फॉर्ममध्ये आहे. बरेच शेतकरी बीज प्रक्रियेसाठी पावडर फॉर्ममधले, ई सी फॉर्ममधले औषधं वापरतात. असं करू नका शेतकरी बंधूंनो, कारण हे बेणे जे असते त्याच्या आतमधला जो बा- गाभा आहे तो सुरक्षित राहणं, त्याचा चांगल्या पद्धतीने बीज प्रक्रिया होणं गरजेचं असते. तर त्यासाठी आपण एफ एस फॉर्ममधलेच अ, बुरशीनाशक वापरू शकता. हे नाही मिळालं वार्डन एक्स्ट्रा तर तुम्ही युपीएलचं इलेक्ट्रॉन सुद्धा चांगलं अ, आहे ते वापरू शकता. तेही नाही मिळालं तर एव्हरगोल आणि गावचो याचा दोघांचं कॉम्बिनेशन वापरू शकता. जे तुमच्या भागामध्ये एफ एस फॉर्ममधलं बुरशीनाशक कीटकनाशक मिळेल असं कॉम्बिनेशन पाहून किंवा अलग अलग असं पद्धतीने तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. पण शेतकरी बंधूंनो, हे प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला एक दुसरी गोष्ट लागणार म्हणजे स्ट्रायकर सारखा एक घटक लागणार. म्हणजे हे अ, स्वरूप कंपनीचा स्ट्रायकर आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे. हे एका एकरच्या बेण्यासाठी शंभर मिली आपल्याला अ, बसवणार आहे. आपल्याला जे औषधी कीटकनाशकाचं प्रमाण ज्या भागात तुमचं जे औषध मिळेल त्याचं प्रमाण पाहून तुम्ही एका एकरच्या बेण्याला वापरा, पण त्या बेण्याच्या याच्यामध्ये शंभर मिली हे वापरा. हे अति आपण दरवर्षी वापरतो, खूप अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे स्टिकर आहे, हे शंभर मिली वापरायचं. तर शेतकरी मित्रांनो, एक एकरचं जे बेणं आहे त्याच्यासाठी आपल्याला ऐंशी ते शंभर लिटर पाणी लागते आणि ते पाणी काय करायचं शेतकरी मित्रांनो, ऐंशी शंभर लिटर असं आपण एक जारमध्ये भरायचं. आता शेतकरी मित्रांनो आपण असे याच्यावर आपण असं हे जे बॅग आहेत, आता आपले बघून हे पाणी भरलेल्या बॅगा ज्या आहेत ते अशा पद्धतीने याच्यावर आपण स्प्रे करून घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा आता याची आपण बेणे प्रक्रिया करून एक चार पाच दिवस झालेले आहेत. फक्त आपण प्रॅक्टिस म्हणून तुम्हाला एक अनुभवासाठी हा व्हिडिओ देत आहोत. याची बेणे प्रक्रिया करून आपल्याला पाच सहा दिवस पूर्ण झाले आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही याच्यावर स्प्रे केला तर अलीकडे बघू शकता तुम्ही, अलीकडे बघा एकदम अतिशय सुंदर अशा पद्धतीने याच्यावर याच्यावर औषधी लागलेली आहे. शेतकरी बंधूंनो, हे असायला असंच तुम्ही सावलीमध्ये एक दिवस, दोन दिवस, चार दिवस जसं तुम्हाला लागेल, एक चार पाच दिवस तुम्ही बीज बेणे प्रक्रिया करून ठेवली तरी काय अडचण नाही. आणि असं सावलीमध्ये वाळू द्या. असं एक एक अशा बॅगा तुम्ही बॅगाला बॅग बॅगाला बॅग खाली करून घ्या आणि असं याची बेणे प्रक्रिया करून घ्या. एक दोन तास झाले की तुम्हाला जर गरज पडली त्याच्यामध्ये भरून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, बेणे प्रक्रिया बीज प्रक्रिया करणं खूप अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या प्रक्रिया थोडी अवघड असल्यामुळे शेतकरी टाळाटाळ करतात. तुम्ही अशा पद्धतीने जर बीज प्रक्रिया केली तर हे औषध आहे म्हणजे कमी पाण्यामध्ये जास्त औषधीचं प्रमाण असल्यामुळे बीज प्रक्रिया अतिशय सक्सेस पद्धतीने होते. म्हणजे आपल्या हौदामध्ये आपण दोनशे लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये औषधीचं प्रमाण कमी, पण याच्यामध्ये पाणी कमी आणि औषधीचं प्रमाण आणि स्टिकर असं कॉम्बिनेशन असल्यामुळं आपल्याला अतिशय उत्कृष्ट दर्जाची बेणे प्रक्रिया होते आणि याच्यातून आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठा फायदा होतो. आपण बेणे निवडतो बघू शकता शेतकरीमध्ये असे ठुसठुशीत, असे रसरशीत, असे मोठे मोठे कंद पहिल्यांदाच निवडून घेतलेले होते. पण ज्या पण शेतकऱ्यांनी तसं काही केलं नसेल तर तुम्ही सगळेच हे याच्यामध्ये एखादं खराब झालं म्हणजे बियाणं वाळलेलं असेल, नासकेला नासला असेल तर सहज हे बेणे प्रक्रिया करते वेळेस ते बियाणं तुम्ही काढून सुद्धा घेऊ शकता. कारण आपल्याला खराब झालेलं बियाणं शेतामध्ये नेल्यानंतर तिथं नवीन रोग उद्भवतात, म्हणजे कंदकूच, कंदसड अशा रोग उद्भवतात आणि आपल्याला भविष्यामध्ये त्याचा दुसऱ्या चांगल्या सुदृढ झाडासाठी त्रास होतो. शेतकरी मित्रांनो याच्यावर भरपूर प्रमाणे कंदा माशीचे बीजांड आहेत किंवा दुसऱ्या इतर हानिकारक गोष्टीचे अंडी असतात किंवा कीटक असतात, तर बीज प्रक्रियेमुळे ते इथंच संपुष्टात येतात आणि आपल्याला निरोगी असं तिकडे प्लॉट राहण्यासाठी मदत होते. शेतकरी बंधूंनो आपण जे पद्धत सांगलेली आहे, आपण एक याच्या दोन तीन वर्षापासून ट्रायल घेतलं, हे पद्धत सक्सेस वाटल्यानंतरच आपण इतर शेतकऱ्याला सांगतो. सुखकर्ता नेहमी शेतीवर नवनवीन प्रयोग करत असते, नवनवीन औषधाचा वापर करत असते, नवनवीन खताचा वापर करते. त्याचा जोपर्यंत ट्रायल सक्सेस होणार नाही तोपर्यंत इतर शेतकऱ्याला सांगत नाही. जेव्हा ते गोष्टी आपण शेतकऱ्याला सांगतो तर शंभर टक्के रिझल्ट घेऊन येतात. याच्या मागायला कारण म्हणजे आपण स्वतः शेती करतो, स्वतः शेतीवर लक्ष देतो आणि नवीन नवीन प्रयोग करून शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बंधूंनो बीज प्रक्रिया कोणी टाळू नका. अशी सोयीस्कर सुदृढ अशी नंबर आहे बघा, अतिशय सोपी आणि सरळ, कुठल्या प्रकारची मेहनत नाही काही. सर्वांनी बीज प्रक्रिया करा आणि चांगल्या पद्धतीनं हळद पीक उत्पादन. बीज प्रक्रिया अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, याकडे लक्ष द्या. धन्यवाद.
अंधार काऊन पडायला?